सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या एका व्हिडिओने अनेक नेटकऱ्यांची मनं जिंकून घेतलेली आहेत. आता इथं ते माकड आपल्या पिल्लासाठी काय करतं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आईच्या ममतेला तोड नसते असं नेहमी म्हटलं जातं. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक वाळलेलं झाड आहे आणि पुढे एक हिरवंगार झाड आहे. त्यानंतर त्या माकडाला आपल्या पिल्लासह पुढच्या झाडावरती जायचं असतं, परंतु तुम्ही बघू शकता की इथं ते त्या माकडाने जे केलेलं आहे ते पाहून अनेक नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. आपले पिल्लू खाली पडू नये यासाठी चक्क त्या माकडाने आपल्या शेपटीच्या साहाय्याने वाळलेल्या झाडाची एक फांदी धरली. त्यानंतर पुढच्या झाडाची हिरवीगार एक फांदी धरली. त्यानंतर आपल्या पिल्लाला आपल्या पाठीवर चढू दिलं आणि त्यानंतर त्या दोघांनी पुढच्या झाडावरती झेप घेतली. परंतु पिल्लाला केलेली ही मदत अनेक नेटकऱ्यांना आवडलेली आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.